नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आपल्या बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट येत आहेत की एका महिन्यापासून पाऊस सुरू आहे, अहो तो पाऊस उघडेल कधी, म्हणजे वापसा पूर्ण होईल कधी? तर त्यांचा कमेंट बरोबर आहे ती. आणि एका महिन्यापासून पाऊस सुरू आहे शेतकरी बंधूंनो, तो पाऊस सात जुलैपासून, आधी एक दोन जुलैला सुद्धा पाऊस थोड्या मोजक्या प्रमाणामध्ये पडलेला होता, पण सात जुलैपासून ते आज दोन ऑगस्टपर्यंत वापसा कंडिशनच नाही. याच्यामध्ये अवघं एका दोन दिवसाचे टेकाड्याच्या टेकाड्याच्या शेतामध्ये वापसा आहे, बाकी लवणाच्या राणा शेतामध्ये वापसाच नाही. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांची कमेंट येत आहे, तर बरोबर आहे ती कमेंट. आणि त्याच्यामुळे आपल्या शेतकरी बांधवांचे गवतानी तालाने रानं सुद्धा पडलेले आहेत. तर पुढील आपला अंदाज आहे, तर पाऊस क कधीपर्यंत राहील, वापसा कधी होईल, तर आज आपण ते शेवटला सांगू. प्रथम आज आजचा आणि उद्या सकाळपर्यंतचा अंदाज आपण पाहू. एक ट्रफ रेखा निर्माण, छोटी ट्रफ रेखा ट्रफ रेखा निर्माण एक महाराष्ट्रावर, ते त्यामध्ये वर्धा वर्धा चंद्रपूर, भंडारा या मध्ये आणि यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी, बीड इथपर्यंत. आणि नगर जिल्ह्याकडे मात्र ट्रफ रेखा कमी आहे आणि थोडी एक ट्रफ रेखा कोकण किनारपट्टीमध्ये आहे. ते कोकण किनारपट्टीमध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या जिल्ह्यामध्ये आणि की परत पुन्हा ठाणे आणि मुंबई या भागामध्ये थोडी नाही, कमी आहे. तर ह्याच्या ट्रफ रेखेच्या ह्याच्यामुळे संभाव्य ह्याच्यामुळे आपल्याला पाऊसमान वाढलेला आहे. ते मध्ये महा मध्ये महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये थोडाफार पाऊसमान वाढलेला आहे. ते सकाळपर्यंतचा हवामान अंदाज आणि पुढचा पण आपण अंदाज हवामान अंदाज सांगू, म्हणजेच पुढे पाऊस किती दिवस राहील ह्याच्या सुद्धा आपण अंदाज सांगू, कुठ कुठपर्यंत पाऊस राहील व पावसामध्ये उघडीप किती दिवसाची राहील हे पण. तर सर्वप्रथम नागपूर विभाग, तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, नाग नागपूर, वर्धा या जिल्ह्यामध्ये सुद्धा चांगला मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा दुपारच्या नंतर पाऊस सुरू होईल आणि ह्याच्यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण व अधूनमधून सूर्यदर्शन राहील. आता अमरावती विभाग, अमरावती विभागामध्ये अमरावती जिल्ह्यामध्ये मात्र मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची पडण्याची शक्यता उद्या सकाळपर्यंत. ह्यामध्ये धारणी धारणी मोर्शी, खामगाव, दर्यापूर या तालुक्यामध्ये सुद्धा पाऊस चांगल्या प्रकारे पडण्याची शक्यता आहे. तसेच यवतमाळ जिल्ह्यामध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा बाळापूर, वणी, जामणी, नेर, धारवा, पुसद व उमरखेड या तालुक्यामध्ये सुद्धा दुपारच्या नंतर सकाळपर्यंत ऊन पा ऊन आणि ढगाळ वातावरण व दुपारच्या नंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाचा मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर अकोला जिल्हा अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा अकोट, मूर्तिजापूर, पातूर आणि तेल्हारा ह्या ताल तेल्हारा हे ताल तालुक्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये करंजा, मानोरा, मालेगाव, सिरी सिरोड या तालुक्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार पडणार. तर तसेच आपण आता बुलढाणा जिल्हा, बुलढाणा जिल्ह्याचा जो दक्षिण बुलढाणा जिल्ह्याचा सॉरी बुलढाणा जिल्ह्याचा जो उत्तर भाग आहे त्याच्यामध्ये जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे, मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा. तर जामभोद या तालुक्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. संग्रामपूर, शेगाव, मलकापूर, मातोळा, खामगाव आणि ह्या ता तालुक्यामध्ये जास्त पाऊस पडण्याची शक्यता, मध्यम ते जोरदार स्वरूपाचा. आणि जे बुलढाणा जिल्ह्याचे जे दक्षिणेचे तालुके आहेत त्याच्यामध्ये मात्र थोडा पाऊस कमी राहील. तिथे पण मध्यम तिथे मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पण त्या तुलनेने कमी राहील, पण मेघगर्जनेसह इथं सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे व ढगाळ वातावरण. त्याच्यामध्ये देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, लो लोणार, मेकर इथं सुद्धा पाऊस पडणार. आता आपण मराठवाड्याकडे येऊ. तर मराठवाड्यामध्ये सुद्धा चांगल्या मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये पंधरा वीस मिनिटं, अर्धा तास की पाऊण तास पाऊण तासापर्यंत पाऊस पडणार. त्याच्यामध्ये मेघगर्जनेसह पाऊस पडणार व सकाळपासून म्हणजे आता सकाळ आतापासून सकाळपासून ढगाळ वातावरण, ढगाळ वातावरणातून सूर्यप्रकाश थोडंफार ऊन सावली अशी राहील व दुपारच्या नंतर म्हणजे बारा एकच्या पुढे मात्र मेघगर्जनेसह पाऊस पडणार. त्यामध्ये फवारणीला अनुकूल वातावरण अजून सुद्धा शेतकरी बंधूंनो नाही. तर त्याच्यामध्ये हिंगोली जिल्हा, हिंग हिंगोली जिल्ह्यामध्ये सेनगाव, औंढा नागनाथ, कळमनुरी, वसमत या तालुक्यामध्ये सुद्धा मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. हदगाव, केली, हिमायतनगर, भोकरदन, अर्धापूर, मुखेड, धर्माबाद, बिलोली, नायगाव, देव देगलूर, मुखेड, लोहा या तालुक्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. म्हणजे पाऊस आणि पाऊस तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, पाऊस हा सर्व तालुके जिल्ह्यामधले तालुके घेत आहेत त्यावेळेस एकाच वेळेमध्ये पाऊस पडणार नाही. हा तर हा पाऊस ह्या भागामध्ये तुम्हाला म्हणजे एक ह्या गावाला एक ह्या गावाला पण अगोदर पाऊस पडेल, ह्या गावाला त्याच्यानंतर घंटा दोन घंट्यांनी किंवा पाच त्याच्यानंतर पंधरा मिनिटांनी पाऊस सुरू होईल, अशा पद्धतीचा पाऊस पडेल. एकाच वेळेमध्ये पाऊस पडणार नाही एका जिल्ह्यामध्ये सुद्धा. तर परभणी जिल्ह्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये सेलू, जिंतूर, पाथरी, पूर्णा, सोनपेठ, गंगाखेड, पालम या तालुक्यामध्ये सुद्धा मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणे पडणार आहे उद्या शेतकरी सकाळपर्यंत शेतकरी मित्रांनो. त्याच्यामध्ये ऊन सावली दुपारपर्यंत राहील व दुपारच्या नंतर मात्र पावसाला सुरुवात झालेली दिसून येईल. तर लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता. लातूर जिल्ह्यामध्ये अहमदपूर, आजळ जळ जळकोट, उदगीर, शिरूर, देवणी, निलंगाव, औसा या तालुक्यामध्ये सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा. लातूर जिल्ह्यामध्ये मात्र जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे चारच्या पुढे, चार वाजल्याच्या पुढे दुपार आणि दुपारा बारा एकच्या अगोदर थोडाफार पाऊस पावसाचे प्रमाण कमी राहील व चारच्या नंतर मात्र जास्त राहील. धाराशिव जिल्हा, धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. त्यामध्ये परंडा, भूम, वाशिम, बार्शी, तुळजापूर, लोहा, उमरगा या तालुक्यामध्ये सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा चारच्या नंतर पाऊस पडणार. संध्याकाळी मात्र इथं संध्याकाळी सुद्धा चांगला मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, पण चारच्या नंतर रात्री सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे धाराशिव आणि लातूर जिल्ह्यामध्ये. तर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा माजलगाव, वडवणी, परळी, अंबाजोगाई, धारूर, केज, पाटोदा, शिरूर, गेवराई, आष्टी ह्या तालुक्यामध्ये सुद्धा मध्यम टकाय काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे, पण त्या त्यामध्ये जास्त पाऊस पडण्याची शक्यता माजलगाव, वडवणी, परळी, अंबाजोगाई, धारूर या तालुक्यामध्ये जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये गेवराईमध्ये थोडा कमी राहील पाऊस, शिरूर पाटोदा इथे सुद्धा पावसाचं प्रमाण कमी राहील शेतकरी मित्रांनो. तर आपला छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये सायगाव, सिल्लोड, फुलंब्री, कन्नड, खुलताबाद, वैजापूर, गंगापूर, पैठण या तालुक्यामध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे दुपारच्या नंतर. पण त्यामध्ये वैजापूर आणि गंगापूर या तालुक्यामध्ये मात्र पावसाचे प्रमाण थोडे कमी राहील, म्हणजे हलका ते मध्यम स्वरूपाचा मेघगर्जनेसह काही ठिकाणी मेघगर्जनेसह राहू शकतो या जिल्ह्यामध्ये, पण वैजापूर आणि गंगापूर तालु-, तालुक्यामध्ये मात्र पावसाचे प्रमाण थोडे कमी राहील. तर नगर जिल्ह्याचा हवामान अंदाज, नगर पश्चिम महाराष्ट्राचा हवामान अंदाज, त्यामध्ये नगर जिल्हा प्रथम, नगर जिल्ह्यामध्ये मात्र पाऊस मात्र हलक्या ते मध्यम स्वरूपाचाच राहण्याची शक्यता आणि तिथे मात्र जास्त सूर्यप्रकाशित वातावरण राहणार नाही. त्याच्या आज सकाळपासून जास्त ढगाळ वातावरण, इतर म्हणजे मराठवाड्याच्या तुलनेत जास्त ढगाळ वातावरण राहील. तर त्याच्यामध्ये शिर्डी, राहता, श्रीरामपूर, संगमनेर, अको अकोले, अहमदनगर, राहुरी, नेवासा, पाथर्डी, पारनेर, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड या तालुक्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता. तर आपण त्यामध्ये परत पुन्हा आता नाशिक जिल्हा, नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता. नाशिक जिल्ह्यामध्ये मात्र सर्वत्र पावसाची शक्यता नाही. त्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये निफाड, येवला, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, आता दिंडोरी, दिंडोरी आणि त्र्यंबकेश्वर, इगतपुरी आणि निफाड, येवला या तालुक्यामध्ये थोडा जास्त पाऊस राहण्याची, म्हणजे पश्चिम भाग आहे नाशिक जिल्ह्याचा, या भागामध्ये म्हणजे दिंडोरी, त्र्यंबकेश्वर आणि इगतपुरी या तालुक्यामध्ये थोडा जास्त पावसाची शक्यता राहील. म्हणजे पूर्वेकडील तालुके आहेत म्हणजे निफाड, येवला, मनमाड, नांदगाव आणि चांदवड, मालेगाव या तालुक्यामध्ये म्हणजे हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता. आणि जे सटाणा, कळवण आणि सुरंगणा या तालुक्यामध्ये हलक्या स्वरूपाचा, धुळे, जळगाव या तालुक्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता. तर पुणे विभाग, पुणे विभागामध्ये पुणे पुणे जिल्ह्यामध्ये भीमाशंकर, घोडेगाव, जुन्नर या तालुक्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता. शिरूर, पुणे, शिरूर, सासवड, दौंड, बारामती, इंदापूर या तालुक्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. ढगाळ वातावरण जास्त राहील तिथे. सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता. खांड, खंडाळा, वाई, संगम, महाबळेश्वर, मेंढा, पाटाणा, पाट पाटाणा, कोरेगाव, शि-, शिंगणा, कोरेगाव, शिंगणापूर, दिंडोरी, म्हसा म्हसवड म्हसवड इथं सुद्धा पावसाची शक्यता. तर सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मांडा, मोहोळ, सोला सोलापूर, अक्कलकोट, पंढरपूर, मंगळवेढा, माळशिरस इथं सुद्धा पावसाची शक्यता आहे शेतकरी मित्रांनो. आणि दुसरे जे तालुके आहेत एका दोन तालुक्यामध्ये दुसरे सुद्धा त्या तालुक्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आपल्याला एका आपल्या शेतकरी बंधू भावाची कमिटीत आहे की त्या आमच्या तालुक्या त्या तालुक्यामध्ये सुद्धा मंगळवेढा तालुक्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे.
सांगली सांगली सा सांगली कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा हा मध्यम ठिकाण मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तिथे कोकण विभागामध्ये कोकण विभागामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड आणि ह्या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पण जो पावसाचा स्पीड आहे तो मात्र मागचे जे सुरू होता चार पाच दिवसाच्या पूर्वी त्याच्यापेक्षा थोडा कमी राहील. कोल्हापूर, रत्ना कोल्हापूर आणि कोकण विभागामध्ये कोकण विभागामध्ये आणि मुंबई, ठाणे या भागामध्ये सुद्धा पावसाचे प्रमाण कमी राहील. हलका ते मध्यम स्वरूपाचा पण ढगाळ वातावरण मात्र इथे सकाळपासून पूर्ण ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता. हा झाला पाऊस सकाळपर्यंत अंदाज. आपल्या शेतकरी बांधवांचे प्रश्न होते की पाऊस कोवरक राहील हा पाऊस. शेतकरी बांधवांनो, दहा तारखेपर्यंत पाऊस राहणार. दहा तारखेपर्यंत वापसा कंडिशन होणार नाही आणि दहा तारखेपासून पुढे मात्र वापसा कंडिशन दहा तारखेपासून पावसामध्ये खंड राहणार आहे. आपण अंदाज दिलेलाच आहे तो, पण दहा तारखेपासूनच पुढे वापसा होईल शेतकरी बांधवांनो आणि दहा तारखेपासूनच फवारणीच आणि शेतातली कामं करण्यास वापसा होईल. धन्यवाद.